या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती विजेच्या तारेवर कपडे सुकत घालत असल्याचे दिसत आहे. बरेच कपडे आधीच तारेवर लटकले आहेत आणि एक व्यक्ती आणखी काही कपडे आणून विजेच्या तारावर टाकत आहे. असे का करता विचारले असता ते सुकवण्यासाठी असे करत असल्याचे सांगितले. मात्र ते धोकादायक ठरू शकते असे सांगितल्यावर त्यांनी वीज नसल्याचे सांगितले. जेव्हा व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तीने सांगितले की वीज कधीही येईल, तुम्हाला विचारल्यावर येईल का आणि जर वीज आली आणि कपड्यांमुळे तारांचा एकमेकांना स्पर्श झाला तर काय होईल? त्यावर त्या व्यक्तीने पुन्हा वीज नसल्याचे सांगितले. व्हिडिओ काढणारा माणूस म्हणाला की ती विजेची तार आहे, कपडे सुकवण्याची नाही. तू खूप विचित्र माणूस आहे. विजेची तारच मिळाली का कपडे सुकवायला? यानंतर त्या व्यक्तीने एक एक करून आपले सर्व कपडे काढले. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून अनेक लोक यावरती प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने लिहिले, विद्युत प्रवाह वाहत नसलेल्या तारांवर लोक कपडे वाळवतात. तर अनेक लोक यावरती संतप्त प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.